रात्री झोपण्यापूर्वी फक्त पाच मिनिटे म्हणा, संपूर्ण आयुष्य बदलेल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत अशी एक अनुभूती शेअर करणार आहे जिनं माझं आयुष्य, माझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं आहे. आणि मनापासून सांगते, जर तुम्ही श्रद्धेने मी सांगितलेली गोष्ट केली तर तुमच्या आयुष्यातही आमूलाग्र बदल नक्कीच घडेल. म्हणूनच एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे एकवीस दिवस रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त पाच मिनिटे करायचा एक अतिशय साधा पण प्रभावी कार्य. हे नियमित केलं तर तुमच्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा हळूहळू दूर होईल आणि तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये मी पुढे जी वाक्य मी तुम्हाला सांगणार आहे ती वाक्य तुम्ही पूर्ण एकाग्रतेने, मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचे आहे आणि त्यानंतर शांत मनाने झोपी जायचं आहे. यासाठी तुम्हाला फक्त पाच मिनिटे लागतील, पण लक्षात ठेवा, हीच पाच मिनिटे तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवून बदल घडवू शकतील. हे वाक्य तुम्ही एखाद्या वहीत लिहून ठेवा आणि म्हणा किंवा हा व्हिडिओ सुरू करून माझ्यासोबत म्हणा. जसं तुम्हाला सोयीचं वाटेल तसं करा. फक्त एकच अट आहे, हे शब्द मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने म्हणा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी अत्यंत भाग्यवान आहे, कारण माझ्यावर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची अपार आणि असीम कृपा आहे. स्वामींच्या कृपेने माझ्या आयुष्यात सर्व काही मंगलमय घडत आहे. माझ्या जीवनात आनंद वि दिवसेंदिवस वाढत चालला आहे. माझ्या आजूबाजूला सर्वत्र सुख, समाधान आणि सकारात्मकता आहे. मी पूर्णतः निरोगी आहे, उत्साही आहे आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण आहे. संपूर्ण ब्रह्मांड स्वामींच्या आज्ञेने मला साथ देत आहे. कितीही संकट आले तरी मी न डगमगता त्यांना धैर्याने सामोरे जात आहे, कारण माझ्या पाठीशी स्वामी आहेत. मी प्रत्येक कार्यात, प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होत आहे. माझ्याकडे धनसमृद्धी आणि वैभव सहजतेने आकर्षित होत आहे. समाजात माझा मानसन्मान, प्रतिष्ठा आणि विश्वास वाढत आहे. माझ्या आयुष्यात मला आवश्यक असलेली सर्व काही आहे. माझ्या प्रत्येक शुभ इच्छेला स्वामी समर्थ पूर्णत्व देत आहेत. प्रत्येक क्षणी, प्रत्येक श्वासात माझ्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा आणि वरदानांचा अखंड वर्षाव होत आहे. मी अत्यंत भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही उत्तम आणि मंगल घडत आहे. मी आणि माझे कुटुंब अत्यंत आनंदी, निरोगी आणि समृद्ध आहोत. आम्हाला प्रत्येक पावलावर, प्रत्येक कार्यात यश प्राप्त होत आहे. स्वामींचे दिव्य गुण, शक्ती आणि कृपा वरदान नेहमी माझ्यासोबत आहे. त्यामुळे माझ्या मनात सर्वाप्रती करुणा, दया आणि प्रेमभावना सदैव जागृत राहते. माझ्यावर आणि माझ्या संपूर्ण कुटुंबावर प्रत्येक क्षणी स्वामींच्या आशीर्वादांचा व वरदानांचा अखंड वर्षाव होत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर हा होता तो लेख. हा रोज तुम्हाला म्हणायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.